दोन हजार सतरा साली निवडणूक झालेल्या महापालिकेच्या निवडणुकांचा कालावधी संपुष्टात आला होता आणि त्या पार्श्वभूमीवरती अनेक वर्षापासून, गेल्या तीन ते चार वर्षापासून महापालिकाच्या निवडणुका महापालिकेवरती प्रशासकीय राज सुरू होतं. ज्या पद्धतीने मालेगाव शहरातील मालेगाव महापालिकेचं एक हजार कोटीच्या बजेट असलेला महापालिकेचा निवडणूक कार्यक्रम देखील आता निवडणूक यंत्रणेमार्फत जाहीर करण्यात आले आहे. चौदा तारखेला मतदान, पंधरा तारखेला मतदान आणि सोळा तारखेला निवडणूक मतमोजणी या ठिकाणी पार पडणार आहे. ज्या पद्धतीने मालेगाव महानगरपालिकेच्या एक हजार कोटीच्या महापालिका एक हजार कोटीचं बजेट असलेल्या मालेगाव महापालिकेचा जवळपास चौऱ्याऐंशी नगरसेवक आपल्या भवितव्य आजमावणार आहेत. याआधीच महानगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रियेमार्फत त्यांचं आरक्षण देखील घोषित करण्यात आले. त्या पद्धतीने वार्ड रचना देखील घोषित करण्यात आली. ज्या पद्धतीने मालेगाव शहराचा विकास हा सर्वांगीण विकासाच्या मुद्द्यावरती निवडणुकांचं भवितव्य या ठिकाणी अवलंबून असणार आहे. मालेगाव महानगरपालिकेच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये माजी आमदार आसिफ शेख शेख रशीद यांच्या धर्मपत्नी ताहिरा शेख यांच्या सोबत आताचा जो शिंदे गट आहे त्यावेळेस ठाकरे गट होता, यांच्या एकत्रित सत्ता त्यांनी स्थापन केली होती. दुसऱ्या बाजूला एम I am होता. असं या पद्धतीचं गट ठिकाणी गट बांधणी त्या ठिकाणी झाली होती. परंतु आता जवळपास मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मालेगाव महानगरपालिकेचं चित्र या ठिकाणी बदलले. ज्या पद्धतीने मालेगाव शहरामध्ये माजी आमदार आसिफ शेख यांनी इस्लाम पार्टीची स्थापना केली आणि त्याचबरोबर आता जनता दलाचे पूर्वीच्या जनता दलाचे आणि आता समाजवादी पार्टीचे उमेदवार असल्या पार्टीचे असलेले मुस्तकीम डिग्निटी शाने हिंद यांचे एक गट एक ठिकाणी जमा झालेले. इस्लाम पार्टी आणि समाजवादी पार्टी यांनी एकत्र येऊन आता महापालिकेचं बुगुल बिगुल यापूर्वीच त्यांनी वाजलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवरती मालेगाव शहरामध्ये नवीन गट या ठिकाणी तयार होऊ शकतो. नगर परिषदांची निवडणुकीची परिस्थिती बघितली असता नगर परिषदांची निवडणुकी बघितली असता निवडणुकांच्या कार्यकालामध्ये ज्या पद्धतीने नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी युती झाली नाही, त्या पद्धतीने मालेगाव शहरामध्ये देखील वेगळं चित्र बघायला भेटू शकतं. ज्या पद्धतीने मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुकींवरती भाजपाने देखील आता मोठी रस्सीखेच सुरू केलेली, भाजपाने पूर्ण तयारी केलेली आहे. त्याच पद्धतीने मालेगाव शहरामध्ये मालेगाव मध्यचे एम I एमचे आमदार मुफ्ती इस्माईल यांची देखील एक मोठी विकास आघाडी एम I एमच्या माध्यमातून होणार आहे. मालेगाव शहरातील सर्वांगीण विकासाचा मुद्द्यावरती यावेळेस मोठं राजकारण या ठिकाणी अवलंबून असणार आहे. ज्या पद्धतीने आता एका बाजूला इस्लाम पार्टी, दुसऱ्या बाजूला मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांचा गट, त्याच पद्धतीने इकडे मंत्री दादा भुसे इथं मोठ मंत्री असल्याने यांचा एक मोठा शिवसेनेचा शिंदे गटाचा गट देखील या ठिकाणी मोठा सक्रिय असले. ज्या पद्धतीने मालेगाव शहरामधील भाजपने देखील आपली रणनीती आता सुरू केलेली आहे. मालेगाव शहरामध्ये येणाऱ्या काळामध्ये नक्कीच महापालिका निवडणुकामध्ये या ठिकाणी चतुर चौकोनी लढत या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. मालेगाव शहराचा मुद्दा हा जगपातळीवरती, राज्य पातळीवरती अनेकदा गाजत असलेल्या महापालिकेचं अनेक प्रकरणे या ठिकाणी समोर येत असतात. ज्या पद्धतीने मालेगाव शहरामध्ये मालेगाव शहराच्या पूर्वीच्या ज्या समस्या होत्या, माजी आमदार शेख रशीद जे दिवंगत नेते होते त्यांनी देखील मालेगाव महानगरपालिकेच्या महापौर पदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्या दिवशी मालेगाव शहरातील रस्ते दुरुस्ती करणार, महापालिकेचं शहरातील अतिक्रमण करणार आणि शहराचा श्वास मोकळा करणार असं आश्वासन दिलं होतं, परंतु अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची ठोस या ठिकाणी उपाययोजना झाली नाही. त्यामुळे मतदार राज्यामध्ये देखील तीव्र अशी नाराजी आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये मालेगाव शहराचा चेहरा मोहरा बदलण्याच्या पार्श्वभूमीवरती मंत्री दादा भुसे यांनी देखील मोठं या ठिकाणी नागरिकांना आश्वस्त केलेलं आहे. मंत्रिपदाचा फायदा घेत मंत्री दादा भुसे यांनी देखील मोठ्या प्रमाणात मालेगाव शहराच्या विकासासाठी फंड आणि आर्थिक तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आमदार मुफ्ती इस्माईल यांनी देखील मालेगाव मध्यच्या माध्यमातून विकास करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु यावेळेस ज्या पद्धतीने भाजपाचे सुभाष भामरे तत्कालीन जे खासदार होते, संरक्षण राज्यमंत्री होते, त्यांना आता कुठेतरी मालेगाव महानगर मालेगाव शहरामध्ये मालेगाव मध्ये मध्ये शोभा बच्छाव लोकसभेच्या मतदारसंघ लोकसभेमध्ये शोभा बच्छाव यांचं देखील Congress मध्ये निवडून आलेल्या शोभा बच्छाव यांचं नेतृत्व महत्त्वाचं असणार आहे. ज्या पद्धतीने मालेगाव महानगरपालिकेचा पूर्वीचा बघितलं तर एक हजार कोटीपेक्षा जास्त बजेट असलेल्या मालेगाव शहरामध्ये विकास मात्र दिसत नसल्याच्या मुद्द्यावरती अनेक आतापर्यंतच्या राजकारण आंदोलन झाले. समाज सामाजिक संघटनांनी मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तांना, मालेगाव महापालिकेच्या अधिकाऱ्यांना तसेच मंत्र्यांना देखील धारेवर धरत आणि मालेगावच्या विकासाच्या मुद्द्यावरती राजकारण आंदोलन केले, परंतु कुठल्याही प्रकारचा मालेगाव शहरामध्ये मालेगाव महानगरपालिकेमार्फत ठोस अशा कारवाया करण्यात आलेल्या नाहीत आणि मतदार राजांचा प्रचंड असा रोष या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून इतर माध्यमातून स्पष्ट येत होता. परंतु येणाऱ्या काळामध्ये आता निवडणुका घोषित झाल्यानंतर या पद्धतीने चौकोनी लढतीमध्ये एका बाजूला इस्लाम पार्टी असेल, एमआयएमचे आमदार मुफ्ती इस्माईल असतील, त्या त्याचबरोबर भाजपाचे एक गट असेल किंवा मंत्री दादा भुसे यांचा एक गट असेल किंवा यांची युती होते का नाही होते किंवा शहर विकास आघाडी तयार होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या पद्धतीने मालेगाव शहराच्या विकासाच्या मुद्द्यावर आता मालेगावचे मतदार कोणाच्या पारड्यात मतदान करतील आणि कोणाला महापौर बनवतील, कोणाची सत्ता बसवतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Manohar Shewale, T V nine Marathi, Malegaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.